वहिनी को बोलव.
हाँ, क्या हुआ सुलकी?
हा वहिनी, नमस्कार.
नमस्कार बाबा.
मालक पहिले दार ना चेपटा एक बाटली लई आता.
माल छे ना? पहिले धारणा चेपटा माल छे. पहिला पैसा ले, नंतर माल दे.
हा हा, वहिनी, दी टाकसू, दी टाकसू.
जमाना.
दादा, दादा, उसको सांग रे.
मैं बोलता, मैं बोलता. अरे दे देना, क्या भारी भर रहे हो?
ऐकलं भाड्या.
बापरे दादा, हे भाड्या काय राहतं पण?
ये मेरा अन्नाव है.
भाड्या आणि नाव चांगलं ठेवले गड्या.
क्या बाबा, जो आता उधार मांगता, जो आता उधार मांगता. बोलने वाले ने बोल किया है, धंधा है मंदा तेजी का है जमाना, धंधा है मंदा तेजी का है जमाना. तुमको उधार दे के हमने क्या लोसन कमाना?
अरे तुला लोसन बटा केले वय. बापरे, पैसा ले रे. अरे बापरे, पैसा घर राह गया. पण ठीक आहे, मला सालास पाहिजे उसना लिहिलीसू आणि घर जायस ती टाकसू. पैसाने कोठे माय मरणी हो, पैसा घर राह गया.
कोंबडा कापाय गयो नाही का?
हा.
कोंबडा कापाय गयो म्हणलं.
कापाई गावी ना.
अरे येडा, कितलं बी कर पाठ आपली रे.
काय बोलला?
कितलं बी कर पाठ आपली.
पाठ तुने पण बोकड्या म्हणा या.
हा ते पाठ ने बोकड्या कुठं पैसे गोष्ट सांगितलं तुम्ही.
शिवा ओ बुऱ्या, न्यांड्यार बैऱ्या असंच बसरे ते रे, न्यांड्यार बैऱ्या बोरे.
पाहुणा.
हाव ना बरे.
ते काय तुम्ही मला भेटणार, मला माहिती आनंद. मला आणि माझा कोट कोट मा जॅकेट जॅकेट मा पाकिट पाकिट मा नोटा आणि तो कोट काढीस कुठले टाकी दिना. पैसा घर राह गया, घर जायपर्यंत 20 रुपया उसना द्या.
अरे शिवा, तुझा पाहुणा त्याची बोलते बडे मार ना रे.
हो. कसा रे बोला?
पाहुणा ते आता आपला बाई पैसा मागी राहणार रे.
या आणि तुला बोलतो 20 रुपया सगळ्या.
नाही का मग?
या आणि पैसा पैसे खिसामध्ये बँक मारा ना.
अहो बोलता हलकट आहे साला.
हाव ना तुला पैसे साला.
आणि तुला भविष्य रे.
पाहुणा कसा बोलतो तुम्हाला?
त्यात नातं आहे ना रे.
पाहुणा बाबा 20 रुपया पडेल आम्ही तेवढा कसा पाय पाय येईल.
पैसा मांगा रे,
अरे पैसा मागो रे.
तुले लोसन भेटावणी रे.
कसा कसा म्हणतो 20 रुपया.
पैसा मांगा रे.
अरे पैसा मागो रे.
पाय पाय गरजा सुधरे.
न्यांड्यार बाई माले काय कमी शरे, न्यांड्यार बाई रे बोरे.
हाव ना बरं.
अरे घर जाता 500, 1000, 2000, 50 रुपया लई जा, मला काय कमी शरे, न्यांड्यार बाई रे बोरे.
पाहुणा तुम्ही डायरेक्ट 2000 दिवस मारले.
पैसा मांगा रे.
अरे पैसा मागो रे.
तुले लोसन भेटावणी रे.
अरे कलवान दादा, पैसे तेरे पाहिजे.
आया आया बाबा, लाओ लाओ लाओ.
मनाकडे लय मी आता माल लिए.
हो माय,
साली बहुत हरामखोर दिख रही तू मेरे को.
तू का नांदगाव काय तरी इमल्यावाले
अरे एक रुपया फेंक के नहीं मारती ना ओ बाबा, बहुत दादागिरी करते साली जाड़ी मोटी.
असं ना? बरोबर ना?
ल्या बाबा.
वो तुम्हारा जी.
हा बर या.
लयून बरोबर.
हा हा,
हाँ.
पण माल असली एक नकली, पहिले थोडी लिस्ट दखस, नाही तर साला काय म्हणतील, पाहुणा घ्या आणि पाय पचकन लिस्ट नेऊ ना, थोडी लिस्ट दखस.
क्या ना पार्टी नहीं रे हमारे का रे?
पाय नाही कान पडे मध्ये उंगला.
आत्माराम नाही म्हणस, पण माणसाराम कोठे ऐकस?
आता झोप घ्या. तो समजा झोप घ्या, चला मग आपण बी.
ए रसिकांनो, आजचा जमाना लक्षात ठेवा तरुण पिढी तडफदारांनो.
तो मोठ्या.
असा काय त्या बापाने पाप केले हो की 30 ते 35 वर्षाच्या मुलाला आपल्या खांद्यावर घेऊन मशानभूमीपर्यंत घेऊन जात आहे. काय पाप केलंय त्या बापाने? हीच ती दारू. ह्या दारूमुळे आजचा जमाना ज्यांच्या होटावर मूछ नाही, शायनिंग मध्ये दारू पिता हो.
उलटा जो पियेल नाही तो वाजिरा.
ती दारू पिवानंतर 10 रुपयांनी इमलनी पुडी लेतस, त्या मग बच्च टाकतस. हलावानी आयडिया कितली भारी आहे त्याशनी. माल जाऊ द्या, माल जाऊ द्या, माल जाऊ द्या. रसिकांनो, मी बाबा आहे. माझ्याकडे कमीत कमी 3 पेशंट आले होते इमलचे. हा एककडनं धपाडा निघेल, त्याला चित्ताचा पडेत, त्या तोंड मग बारीक करीशी टाकेत. तडे बाबा बी काय करणार आहे हो? हाय धपाडच निघे तर बाबाच काय करणार आहे? लक्षात घ्या तरुण पिढीच्या तडफदारांनो. अरे त्याने एक दात जर आपण सोनाराकडे बसवायला गेलो 25-30 हजार रुपये घेतो, त्याने आपल्याला 32 फुकट देऊन टाकले, फुकट काही न घेताना. पण ते फुकट दिलेले दात सुद्धा आपण व्यवस्थित ठेवू शकलो नाही. इमलच्या पुड्या खाऊन, बिड्या पिऊन, गुटखे खाऊन त्या दातांचा सुद्धा सत्यानाश करून टाकला. विचार करा. म्हणून माझ्या बंधूंनो, ह्या जगात श्रीमंत फक्त एकच माणूस समजतो मी. एक माणूस कोण? जगात श्रीमंत कोण आहे? अरे ज्याचं शरीर तंदुरुस्त आहे, जगात फक्त श्रीमंत तोच, त्याच्या पलीकडे दुसरा श्रीमंत कोणीच नाही. या इथला देवाने काय परवडणार नाही, सर्वांची भेटी दे.
काय भाजी ना मसाला ना वास सुटना भो.
काय बोल ना?
काय भाजी ना मसाला ना वास सुटना म्हण.
तो भाजी ना मसाला ना वास मी पाजनू.
मग आंबट लागतो रे मा.
अजून थोडी ली शिल्लक आम कडक आहे.
अजून बाजार
पाहुणा काय केलं नाही काय माहिती भो.
पाहुणा का पीठ होई घ्या मग.
आता इथली आहे आणि मनास आलाय.
मी ते रसा कोण लावा म्हणता काय म्हणतो.
शिवा गोऱ्या, तुमनी बाई ना बरवा, तुमने साला सो.
पाहुणा तर नेमन होई गेले.
शिवा,
पाहुणा काय कोंबडा खावा नाही भो.
आज तुम्ही मला घरी येल शेत, तुम्ही दोन्ही दोन्ही हाय खा ते खा काय बी खा रे. काय आम्ही कोंबडा खासो.
नाही, आम्ही कोंबडाच खातो.
तुम्हाला मग धाकला कोण आहे, मोठा कोण आहे?
वडीलाव ये मोठा मी ये.
धाकला मोठा कोण आहे?
मोठा मी पाहुणा मोठा ना तो आपण तिकडे
मोठा ना माल मोठा कोण आहे? अरे ले रे साला. शिवा, बाकी माल
पाहुणा ते तू जाणे वो
तुम्ही लेवाय की तुम्ही मागे वा. धाकला कोण आहे?
खिसा म्हणा 20 रुपये बी घ्या तू वोट लावणार.
धाकला कोण आहे?
मी येन पाहुणा.
अरे धाकला ना माल, धाकला कोणची?
दाखलाच रास. मी येन पाहुणा.
अरे ले रे साला.
अरे जेव्हा पुरती पिसे जेवण करा कोंबडा खावा रे.
काय माय घालाय की बुवा.
शिवा पुर्या,
पाहुणा.
पाहुणा.
आता तुम्ही दोन्ही दोन्ही होई ग्या फिट.
आया.
आया.
घर जासून घर जावा नंतर दारूनी वाटी, कोंबडानी बोटी, बाजरानी भाटी, कासानी धाटी आणि जेवानी धाटा.
वाटी. बोटी. बाटी. थाटी.
दाटा दाटी.
तुम्ही घर चला रे, घर चला साला सो.
पाहुणा पीठ घ्या अख्खा कोंबडा अख्खा बॉईल.
तुले खरकट पाणी बी भेटावणी रे.
पण मी असं चाल राहिनो, मी जसं खळलाय राहिनो. गावमा जर गाव त्या गावला लोक काय म्हणतील की शांताराम आप्पा एकटा पिना आणि सालासले पाहिजे नाही. शिवा बुऱ्या,
पाहुणा.
पाहुणा.
एक काम करा, जसा मी चालस तसा तुम्ही बी चला.
नाही ना पाहुणा, आम्ही दारूच पेली नाही.
मी चालस तसा तुम्ही चला.
आहे पण दारू
मी चालस चला.
कोंबडा आपण
हा.
तुले उष्टा हलका बी भेटावणी रे.
आता तुम्ही बहिणीन तुम्ही बहिणी एकदाच तू याले हान आणि तो तुले हानी.
अरे तटलं जातात झपिले तू.
नाही दारू पेली. कोण बापरे, ओ बापरे, बापरे.
मारामारी मारा मारामारी मारामारी.
दारू पेली. बापरे.
का यांनी बाईनी रांडीनी कधी कधी
My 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 का बा? तुम्ही इथली प्यान नाही सांगितली मी.
माले काय देखील राहिनी पहिले तुला भाऊस करे देख त्या कितला पितो त्यासले देख पहिले.
मग माय माय शिवा भाऊ, ओ बुले भाऊ, तुम्ही दारू प्यान नाही सांगितली मी का रे? का रे ओय, अरे शिवा, काय नाही डोळ्या मारस का रे? हा, अरे अरे तुला मारू नको रे.
पाहुणे बा, पाहुणे बा, पाहुणे बा,
मारू नको रे.
अरे शिवा, आपला भाऊ येतो रे.
पाहुणे बा,
ओ शिवा,
येले का बिगर पेवानी चढी दिली.
अरे आपला भाऊ येतो रे शिवा. काय काय ओ शिवा, तुला मारू नको ना रे.
हो जनरेटर हो जनरेटर
ओ काय होईल?
आपण जनरेटर घेतो गेले बिगर डिझेलला चाला बाई.
आवरे चल.
बुरा जनरेटर आहे.
अ, ए,
तुम्ही पाहिजे, तुम्ही पाहिजे.
पाजी दिनं म्हण रे का पाजी दिनं म्हण रे ना. खालबट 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 रे,
काय झालं रे? बुटे का कोणता रे?
खालबट रे. बाई ना तुम्ही ते ए, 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 त्यान तोंड येणार रे. अरे त्यान तोंड येणार रे. अरे तुम्ही बाई ना शिवा. अरे खांडे कितला आहे?
काय होईना? चार.
वाडानी पद्धत.